मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना वेगवेगळ्या समस्या सोडवण्यासाठी मदत मिळावी आणि त्यांना कोणतीही अडचण आली तर निराकरण व्हावे म्हणून अमरावती येथील महिला बाल विकास भवनमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांच्या सूचनेनुसार मदत कक्ष आणि 24x 7 तास 8432520301 या क्रमांकाचा हेल्पलाईन नंबर सुरू करण्यात आला आहे. या कक्षात आतापर्यंत 1000 लाडक्या बहिणींनी फोन करून आपल्या वेगवेगळ्या समस्यांचे निराकरण केले असल्याचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कैलास घोडके यांनी सांगितले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही शासनाचे महत्त्वाकांक्षी योजना असून याद्वारे लाभार्थी महिलांना प्रतिमाह 1500 रुपये देण्यात येणार आहेत. यासाठी जिल्ह्यात युद्ध पातळीवर काम सुरू असून अंगणवाडी सेविका, बचत गटांच्या महिला अशा वेगवेगळ्या 15 नारी शक्ती दूतामार्फत हे काम सुरू आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 2,41,000 लाडक्या बहिणीने आपली नोंदणी केली आहे. या योजनेअंतर्गत ज्यांना समस्या येतात त्या हेल्पलाईन नंबरवर संपर्क करून आपल्या समस्या सोडवून अंगणवाडी सेवेकडे नाव नोंदणी करीत आहेत. महिला बालविकास विभागाकडील पर्यवेक्षिका मदत कक्षात सकाळी 6 ते संध्याकाळी 6 असे 12 तास सेवा देत असून उर्वरित वेळेत फोनद्वारे 24 तास सेवा देत आहेत. ग्रामीण भागातील महिलांना समजेल आणि त्यांना मदत होईल अशा भाषेत पर्यवेक्षिकांकडून त्यांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. त्यामुळे संपर्क साधणाऱ्या महिलांचे समाधान झालेले दिसून येत आहे. Vidarbha news bureau, Amravati.